आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतो देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतो देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
दीपक भाऊ तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
दीपक भाऊ तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतो देत नाही? कोण म्हणतो देत नाही?
माननीय दीपक भाऊ बोराडे गेली आजचा फक्त 15 दिवस आहे. माननीय देवेंद्र फडणवीस यांनी 2014ला धनगर आरक्षण देतो म्हणून जाहीर केलं, परंतु 100 कॅबिनेट झाल्या तरी देवेंद्र फडणवीस यांनी अजून आरक्षणाचा चुडा सोडवला नाही. आणि काल रात्री मी ते दीपक बोराडेंची बाईट बघितली. अक्षरशः दीपक बोराडेंच्या अंगातलं पाणी, तोंडातलं, नाकातलं पाणी निघालेलं दिसलं आणि त्यांना चक्कर आली, शुगर, बीपी वाढलाय. त्यामुळे त्यांची परिस्थिती एवढी गंभीर, अत्यंत गंभीर झाली. त्या सगळ्या मरणाच्या झुंजीत आहेत आणि तरी देखील देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब तरी देखील धनगर समाजाच्या आरक्षणाकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत आहेत. आमची नव्यानं मागणी नाही फडणवीस साहेब, आमची अंमलबजावणीची मागणी आमच्या घटनेत आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना घटनेत आम्हाला 36 क्रमांकावर शेड्यूल ट्राईबमध्ये धनगर आरक्षण दिलेलं आहे आणि आमचा समाज धनगर आरक्षणासाठी काहू पडतोय, महाराष्ट्रावर फिरतोय. आतापर्यंत हजारो हजारो आंदोलन, हजारो मोर्चे झाले. बारामतीत आंदोलन झालं, पंढरपूर मोर्चा निघाला, ह्याच्या अगोदर परत अनेक अनेक महाराष्ट्रभर उपोषणं झाली, तरी देखील फडणवीस साहेबांचा अभ्यास झाला नाही. फडणवीस साहेब, तुम्ही धनगर समाजाच्या जीवाशी खेळू नका, कारण धनगर समाज आता पेटलाय. ह्याची धग आता जालन्यात बघितली महाराष्ट्रानं. की जालन्याची धग महाराष्ट्रभर धग, महाराष्ट्र फिरले धग आहे. ते आता प्रत्येक तालुक्यात उतरायला वाव ठरणार नाही. आणि येणाऱ्या काळात जर जर कुठं उद्रेक झाला, जर कुठं जाळपोळ झाली, कुठं आंदोलन झालं, समाज बांधव, मी पोलीस बांधवाला सांगतो, आमच्या समाज बांधव तालुक्यात कुठलंही जाळपोळ आंदोलन वगैरे करणार नाही. परंतु जर दीपक बोराडेंच्या जीवाशी काय बरं वाईट झालं तर ह्याचा उद्रेक नक्कीच महाराष्ट्रभर होईल. मी एवढं बोलून माझं 2 मिनिटात भाषण संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र शासनाने अद्याप कुठल्याही सरकारने, की देवेंद्रच नाही, कुठल्याही सरकारने त्याची अंमलबजावणी केलेली नाही. आणि म्हणून आता गेल्या वर्षी पंढरपूरला आंदोलन झालं, छत्रपती संभाजीनगरला आंदोलन झालं, पनवेलला आंदोलन झालं, मंत्रालयात आंदोलन झालं. त्यावेळी GR काढतो म्हणून त्यावेळेच्या मुख्यमंत्र्यांनी एकनाथ शिंदे साहेबांनी शब्द दिला होता. त्याच्या आधी देवेंद्रनी 10 वर्षापूर्वी शब्द दिला होता, त्याच्या अगोदर शरद पवारांनी शब्द दिला होता, त्याच्या अगोदर काँग्रेसने शब्द दिला होता. सगळ्यांनी शब्द दिला, शब्दाचं राजकारण झालं. आणि म्हणून धनगरांच्या बात्याची शिर हललेली, धनगराचा गुडघ्यात असतो असं जे म्हणलं जातं ते आता गुडघ्यात मेंदूत आलाय आणि मेंदूत तर बाहेर काय होईल हे सांगता येत अशी परिस्थिती आहे. कारण आमचा नेता त्या ठिकाणी मृत्यूची घटका मोजतोय. दीपक बोराडे हे त्या ठिकाणी आज 15व्या दिवशी रात्रीची सकाळचे त्यांनी कुणी फोटो बघितले असतील तर परिस्थिती अतिशय वाईट आहे. त्यांना बोलता देखील येत नाही, इतकी परिस्थिती वाईट आहे. एका समाजाला तुम्ही निर्णय दिला, न्याय दिला, तुमचं अभिनंदन. दुसऱ्या समाजाला तुम्ही न्याय दिला द्या, सामाजिक दुजाभाव करू नका, सोशल डिस्क्रिमिनेशन करू नका, हीच आमच्या सरकारकडे मागणी आहे. आणि म्हणून काल मंत्रालयामध्ये मुख्यमंत्र्यांनी बैठक लावली होती, त्या बैठकीमध्ये निर्णय झाला. सुरुवातीला मुख्यमंत्री म्हणाले की आम्ही GR काढू शकत नाही, महाराष्ट्र सरकारला तो अधिकार नाही. परंतु तसं नाही, महाराष्ट्र सरकार 342चा 1 या कलमानुसार GR काढू शकतं आणि कायद्यानं काढू शकतं, निश्चितपणे काढू शकतं, करू शकतं. फक्त इच्छाशक्ती पाहिजे. आणि ते देवेंद्रला आमच्या तज्ञांनी, आपल्या धनगर समाजाच्या अतिशय तज्ञ माणसांनी त्या ठिकाणी सांगितलंय की हे आम्ही तुम्ही करू शकता. आणि मग त्यांनी सांगितलं की इथं त्यांनी करू शकत असतात. त्यांनी मान्य केलं की 36 नंबरवर महाराष्ट्र सरकारच्या राजपत्रामध्ये जातीच्या तक्त्यामध्ये 36 नंबरवर जी जात आहे ती धनगरच आहे. हा मोठा विजय झाला का? एका महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी पहिल्यांदा मान्य केलं की 36 नंबरवर धनगर नाही, हे धनगरच आहे. कोर्टात बी त्यांनी तसंच दिलंय. एका बाजूला कोर्टाची लढाई सुरू आहे. आता महत्वाचा विषय असा आहे की फक्त ताकद वापरायची आहे आणि ही ताकद धनगर समाजाला वापरता येत नाही. धनगराचा सगळ्यात मोठा घात जर होत असेल तर स्वतःमुळे होतोय. बाहेर नुसतं व्हॉट्सअपला फेसबुकला वाचायचं आणि गावातच फिरायचं करमाळ्यात, पण इथं यायचं नाही. ही मोठी घटना आहे. आणि अशी लाखोनी जर माणसं गोळा झाली, जरांगे पाटलांनी मुंबईत जे केलं ते तुम्ही करू शकत नाही काय? 2 नंबरची संख्या आहे धनगराची, पण ती करू शकत नाही. ही सगळ्यात मोठं अडचण आपली आहे ते आपणच आहे. सरकार नाही, काय नाही, कोण नाही. माझं वैयक्तिक अपघात झाला, 25 वर्ष झालं या चळवळीमध्ये काम करणार कार्यकर्ता धनगरांना आरक्षण करून देखील आता घरीच बसतात. आणि ती डॉक्टर शेळकेच पुढे झाला, अण्णा सुतनोरच पुढे झाला, ती बनकर सरच पुढे झाला, मग मी कशाला तिथे येऊ? अरे मरता का आला का द्वेष एकमेकाचा करून धनगरांनो? तिथे उठा या रस्त्यावर आणि लढाई रस्त्यावरती जिंकायची. मला एकच सांगायचं आहे, परत महाधिवक्ताबरोबर मुख्यमंत्र्यांनी बैठक लावली आणि त्या बैठकीत काल शेवटच्या क्षणापर्यंत निर्णय झालेला नाही. कारण महाधिवक्ता आशुतोष कुंभकोणी हे जे महाराष्ट्राचे महाधिवक्ता होते, त्याला आपण अटर्नी जनरल म्हणतो, तो महाराष्ट्र सरकारला कायदेशीर सल्ला देतात. तो सल्ला त्यांनी का यापूर्वी दिलाय, त्यांनीच आपली कोर्टामध्ये बाजू मांडली आहे की महाराष्ट्रामध्ये धनगर नाही, तर धनगरच्या जागी धनगर ही नोंद धनगरांसाठीच आहे, असं ॲफिडेव्हिट 3 वेळा त्यांनीच दिलेलं आहे. आणि त्याच आशुतोष कुंभकोणी बैठक झाली, त्याचा अंतिम निर्णय कदाचित आज येऊ शकतो. आणि म्हणून एक महाराष्ट्र सरकारला कायदेशीर सल्ला देखील आहे की ती 342चा 1, 342चा 2 नाही, 342चा 2 हे आता मांढरे पाटील म्हणले, मांढरे पाटील तुम्ही जे म्हणला समावेश, 342चा 2 नुसार समावेश असतो. आम्ही पहिलाच आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1956 साली आम्हाला सॉरी घटनेमध्ये घातलेला आहे, परंतु आमच्या प्रोनाऊन्सिएशनचा उच्चाराचा भाग बनून त्या ठिकाणी रच्या जागेवर ड झालं, मोठा घात झाला आमचा. म्हणून आम्हाला पुन्हा एकदा महाराष्ट्र सरकारने आता तुमचं वर बी सरकार आहे, खाली बी सरकार आहे, तुम्ही आता वांत बघू नका. देवेंद्र भाऊ, धनगराच्या प्रत्येक धनगराच्या घरामध्ये तुमचा फोटो लागेल, तो आयुष्यभर राहील फोटो, पिढ्या पिढ्या राहील. तुम्ही एकदा निर्णय घ्या आणि 1-4-2 ओळीचा GR करा की 342चे 1 कलमानुसार महाराष्ट्राच्या धनगर सूचीमध्ये आरक्षण सूचीमध्ये 36 क्रमांकाला जी जात आहे ती धनगर नावाचा शब्द चुकीचा असून धनगर त्या ठिकाणी आहे आणि त्यांना सर्टिफिकेट देण्यात येईल. आमचा विजय निश्चितपणे तुमच्या साक्षीने आम्ही साकार करू. माझी विनंती या रस्ता रोकोच्या माध्यमातून की तात्काळ महाराष्ट्र सरकारने आता ही तत्काळ GR करावा. या पुढची परिस्थिती काय सांगता येत नाही. आणि दीपकच्या जीवाला जर धोका झाला तर जालना जिल्हा सुद्धा उभा राहायला पुरायचा नाही धनगरांना. आणि त्या जो प्रेत असं जागेवर ठेवून माणसं तरी GR काढ पाहिला, गंभीर बाब आहे. आणि म्हणून मला एकच सांगायचं आहे की सगळं या निमित्तानं सरकारने आता गांभीर्याने विचार. आणि देवेंद्र फडणवीसचे काल 2.5 तास बैठक झाली, 2.5 तासामध्ये धनगरांचा अभ्यास नाही तेवढा त्या देवेंद्र फडणवीसचा अभ्यास आहे. समाधान देवेंद्र फडणवीसचा धनगराच्या माणसाचा अभ्यास कमी पण त्यांचा जास्त आहे. त्यामुळे आता त्यांनी सगळं त्यांना माहित आहे. आणि सगळी मराठा समाजाची माणसं घ्या बरोबर, त्यांनी मंत्रिमंडळातले मराठा बी आता आम्हाला इतके दिवस विरोध करत होते, अरे पण आता ती बी आले, ही बसलेत नाही इथं. असे अनेक माणसं आहेत तिथं, आमचा अण्णा आले, यादव अण्णा आले, देशमुख चंद्रकांत देशमुख आलेले आहेत, अशी खूप माणसं पाठिंबा देत आहेत. आणि यामुळं महाराष्ट्र सरकारने विलंब GR काढावा आणि आमच्या दीपक भाऊचा जीव वाचवावा आणि महाराष्ट्राची अस्मिता जागवावी, एवढी नम्र विनंती.